नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत असाल. तर आम्ही आलेलो आहोत गावी आणि गावी आलो म्हटलं की गावरान काहीतरी झालंच पाहिजे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सगळ्यांची आवडीची रेसिपी. ती कुठली बरं? तर त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र तेवढं विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत अळूच्या वड्या. त्याही आमच्या अंगणात बाहेर लावलेलं जे आळूचे छोटेसे पानं आहेत त्यातून आपण पानं आणणार आहोत आणि त्याचे छानशा अळूच्या वड्या करणार आहोत. सो मागचा जो साऊंड आहे त्याला इग्नोर करा <laughs> आणि चला आपण तयारी करूया. तुळशी. तर या ठिकाणी छोट्याशा जागेमध्येच आळूची पानं लावला लावलेली आहे. तर आळूच्या पानांच्या झाड बाजूलाच एक छोटंसं कढीपत्त्याचं झाड आहे, कोरफड लावलेली आहे, गवती चहा देखील लावलेला आहे. तर इथे मी ही सगळी पानं जी आहे ती व्यवस्थित कापून घेते. घरगुती जी पानं असतात ती खाण्या खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवत नाहीत आणि थोडी छोटी असतानाच केली, कोवळी पानं असली किंवा थोडं मोठं पान असलं तर हे खाण्यासाठी अगदी व्यवस्थित लागतात. त्यामुळे घशामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि गावाकडे अशा पद्धतीने अगदी मस्त सगळं काही घरच्या घरी उगवता येतं आणि खाता देखील येतं. सो तर या ठिकाणी एवढी सगळी आपली पानं जी आहेत ती निघाली आहेत. भरपूर अशी काही मोठी आहेत, काही छोटी आहेत. आळू तर या ठिकाणी आपण आळूची पानं जी आहेत ती व्यवस्थित तोडून आणलेली आहेत. तर अशा पद्धतीने काही छोटी मोठी जी पानं आहेत ती आणली. याला मोठा टब घ्यायचा आहे आणि त्याच्यात आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे. कधी कधी याच्या पाठीमागं थोडीशी घाण असते. सो हे धुवून झालं की आपण त्याची रेसिपी बघूया.
तर या ठिकाणी आपण आळूची जी पानं आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. तर त्यानंतर बाकीचं आपल्याला जी बेसिक तयारी आहे ती करून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी आपण घेतला आहे दोन वाट्या मोठ्या बेसन पीठ, त्यामध्ये अर्धा चमचा एवढा ओवा घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, मोठा कळीचा जो लसूण असतो लसूण घेतला आहे, थोडंसं आलं आणि यामध्ये कोथिंबीर घालून याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी ओल्या लसणाचा, आमचा घरचाच लसूण होता त्यामुळे ओला लसूण वापरलेला आहे. आणि नंतर चवीनुसार यामध्ये तुम्ही मीठ घालायचं आहे, धणे जिरे पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा एवढी हळद घालायची आहे आणि बेसन पीठ घालतोय त्यामुळे यामध्ये आपल्याला हिंग देखील वापरायचं आहे, त्यामुळे हे पचायला थोडेसे सोपं जातात. आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी पहिल्यांदा थोडं थोडं घालायचं आहे जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही. आणि हे बॅटर आपल्याला अतिशय पातळ करायचं नाही आहे, अतिशय घट्ट देखील करायचं नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकतात कशा पद्धतीने हे झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण आळूचं पान जे आहे ते उलट्या बाजूने ठेवून घ्यायचं आहे व त्यावरती आपण जे तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं बॅटर आहे ते लावून घ्यायचं आहे व या दुसरं पान जे आहे ते उलट्या बाजूने परत तसंच ठेवून त्यावरती व्यवस्थित बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी ही दोन पानांचीच वडी केली जाते किंवा त्यापेक्षा जास्त पानं देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता जेणेकरून त्याचे लेयर्स जे आहे ते जास्त पडत असतात. तर मी तीन पानं लावून घेतले, तुम्ही तीनपेक्षा जास्त देखील पानं लावून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला रोल करून हे बाजूला ठेवत जायचं आहे. तर त्याच पद्धतीने आपण बाकीची अळूची पानं बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी तुम्हाला जवळून दाखवलं आहे की पिठाची पीठ अशा पद्धतीने लावलं पाहिजे जेणेकरून वाफ झाल्यानंतर ते पीठ पीठच आपल्याला लागणार नाही, तर पानाची देखील यामध्ये चव उतरली पाहिजे. तर कुकरच्या दोन डब्यांना मी पहिल्यांदा तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये ह्या वड्या व्यवस्थित ठेवून घेतल्या. आपल्याला याच्या कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत जेणेकरून व्यवस्थित अशी पानांची जी आहे ती वाफ होणार आहे. तर कुकरमध्ये मी पहिल्यांदा थोडं पाणी घातलं आणि मग त्याला थोडी उकळ आली आणि मग डबे ठेवून याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या. शिट्ट्या झाल्यानंतर वाफ काढून मस्त पानं ही मोकळ्या भांड्यामध्ये ठेवायची आहे जेणेकरून अतिवाफ बसणार नाही आणि वड्या ज्या आहेत त्या नरम होणार नाही. हे थंड करून झाल्या की याचे व्यवस्थित असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. काप झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय किती सुंदर असे लेयर्स याला पडलेले आहेत वडीला. तर ह्या आपल्याला तेलामध्ये लगेच तळून घ्यायच्या आहेत. तर तेलाचा गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून या अतिशय तेलकट देखील होणार नाही आणि व्यवस्थित तळल्या जातील. ह्या वड्या अतिशय खमंग अशा तळल्या जा खमंग चवीला लागतात आणि खरपूस देखील होतात. तर तुम्ही बघू शकताय अतिशय मस्त असे लेयर याला पडलेले आहे आणि ही वडी खूप छान अशी तयार होते. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ जे आहे ते बघायला मिळतील. तर या ठिकाणी माझ्या मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.